आज सर्वच क्षेत्रात महिला आपलं नेतृत्व आणि कर्तृत्व सिद्ध करत पुढे जात आहेत. त्यांना सन्मान आणि समानता मिळाली तर या राष्ट्राचा आणि राज्याचा सर्वांना अपेक्षित असलेला विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच भेद नको तर भाव हवा, तिच्या प्रतिभेला आणि कर्तृत्वाला सलाम करा, असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी महिला दिनी महिलांना शुभेच्छा दिल्यात. ते एका कार्यक्रम प्रसंगी नेरळ येथे आले असता बोलत होते. नेरळ कुंभारआळी येथील महिला मंडळ सभागृहात विघ्नहर्ता ग्रामसंघातर्फे महिला दिन साजरा करण्यात आला होता. यामध्ये पंधरा महिला बचत गट एकत्र आले होते. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, बाबू घारे, पंढरीनाथ राऊत, सुरेश गोमारे, नेरळ शहर प्रमुख हेमंत उर्फ बंडू क्षीरसागर, सुजाता मनवे, अल्पेश मनवे हे उपस्थित होते. आयोजित कार्यक्रमामध्ये लहान मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी संगीत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर ज्येष्ठ महिलांचा आणि बचत गटातील अध्यक्ष महिलांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात मोठ्या संख्येनं महिला वर्ग उपस्थित होत्या. विघ्नहर्ता ग्रामसंघाच्या महिला बचत गटाच्या माध्यमातून आजवर महिला सक्षम बनवण्यासाठी पावलं उचलली जात आहेत, असं अस्मिता हजारे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं. शिवाय याच गटातून आज बेरोजगार महिलांना रोजगार मिळवून देण्यासाठी, त्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी मार्गदर्शन आणि सहकार्य करत असून बचत गटाच्या माध्यमातून विविध समाज उपयोगी कार्यक्रम महिलांसाठी राबवत असल्याचं देखील सांगण्यात आलं. विघ्नहर्ता ग्रामसंघाच्या अस्मिता हजारे, आरती दहिवलीकर, सुप्रिया सारंग, सुरेखा राठोड यांच्यासह महिला पदाधिकारी कायम पुढाकार घेत असून महिलांचे कर्तृत्व अधिक सक्षम करण्यासाठी आणि महिलांचं महत्त्व समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आज झटत असल्याचं चित्र आहे. यावेळी नितीन सावंत म्हणाले, आज जगभरात आंतरराष्ट्रीय महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. महिलांशिवाय हे जग अपूर्ण आहे असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. आजकाल प्रत्येक क्षेत्रात महिला आघाडीवर आहेत. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला आज काम करतायत. महिलांना सन्मान आणि समानता मिळाली तर या राष्ट्राचा आणि राज्याचा सर्वांना अपेक्षित असलेला विकास झाल्याशिवाय राहणार नाही, असं म्हणत नितीन सावंत यांनी उपस्थित महिलांच्या कर्तृत्वाची थाप टाकत त्यांना शुभेच्छा दिल्या.
संघर्ष करत तिच्या चेहऱ्यावरती कधीच दाखवून देत नाही. घरात पुरुष माणूस कितीही तिच्या दाखवून बाहेरून आला तरी तिच्या चेहऱ्यावरचं टेन्शन ती कधी न दाखवता तिचं घर, कुटुंब, संसार ती सांभाळत असते. पण आज चूल आणि मूल याच्या पलीकडे आज आपली महिला आज राष्ट्रपती झाली, पंतप्रधान झाली, पायलट झाले, सर्व क्षेत्रामध्ये आज महिलांचं योगदान हे पुरुषांच्या बरोबर आहे. आणि आज ग्रामसेवकच्या संघाच्या माध्यमातून आपण सर्वच महिला महिला सक्षमीकरणाचं न बोलता आपण स्वतः सक्षमीकरणासाठी प्रत्येक महिला घराच्या बाहेर जाऊन आपापले उद्योग व्यवसाय करत असते.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.